वाकड येथे एकतर्फी प्रेमातून विद्यार्थिनीवर एका विद्यार्थ्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. जखमी झालेल्या मुलीचं नाव अश्विनी बोदकुरवार असून यवतमाळ येथील वणीच्या भाजपचे आमदार संजीव बोदकुरवार यांची ती मुलगी आहे. हल्ला करणारा राजेश बक्षी या विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
पिंपरी चिंचवडमधील वाकड येथे एकतर्फी प्रेमातून विद्यार्थिनीवर एका विद्यार्थ्यानं प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. हल्ल्यात मुलीच्या डाव्या हाताची करंगळी कापली गेली आहे. पीडित मुलगी आणि प्राणघातक हल्ला करणारा विद्यार्थी दोघेही एकाच कॉलेजचे विद्यार्थी आहेत. जखमी झालेल्या मुलीचं नाव अश्विनी बोदकुरवार असून यवतमाळ येथील वणीचे भाजपचे आमदार संजीव बोदकुरवार यांची ती मुलगी आहे. राजेश बक्षी असं हल्ला करणाऱ्या मुलाचं नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकतर्फी प्रेमातून हा हल्ला झाल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. अश्विनी हे सकाळी हॉस्टेलमधून महाविद्यालयात जात असताना आरोपीने तिच्यावर सत्तूर या धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात अश्विनी ही गंभीर जखमी झाली आहे. तिच्या डाव्या हाताची करंगळी तुटली आहे. अश्विनी तेथील बालाजी महाविद्यालयात एमबीएचं शिक्षण घेते. ज्या वेळेला तिच्यावर हल्ला झाला त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एका युवकाला किरकोळ लागलंय. त्यानंतर येथील प्रत्यक्षदर्शींनी आरोपीची धुलाई करून पोलिसांच्या स्वाधीन केलं. याबाबत वाकड पोलीस अधिक तपास करतायत. Sharp news, Pimpri Chinchwad.